The Daily Update News.
Yavatmal शहरात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या भारतीय क्राफ्ट महोत्सवाला पहिल्याच दिवशी नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. समता मैदान, पोस्टल ग्राउंड येथे सुरू झालेल्या या प्रदर्शनात देशभरातील विविध हस्तकला आणि पारंपरिक वस्तू एकाच छताखाली उपलब्ध झाल्या आहेत. उद्घाटन सोहळा आणि मान्यवरांचे मत. या भव्य महोत्सवाचं उद्घाटन यवतमाळचे लोकप्रिय आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार मांगुळकर यांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. ते म्हणाले, विविध राज्यांमधील उपयुक्त आणि पारंपरिक वस्तू माफक दरात उपलब्ध करून देण्याचा हा प्रयत्न स्तुत्य आहे. यामुळे यवतमाळच्या नागरिकांना दर्जेदार वस्तू खरेदी करण्याची उत्तम संधी मिळणार आहे. देशभरातील वस्तूंचं प्रदर्शन 31 ऑगस्ट ते 20 सप्टेंबर या कालावधीत चालणाऱ्या प्रदर्शनात देशातील अनेक नामांकित कारागीर सहभागी झाले आहेत. यात खालील प्रमुख वस्तू ग्राहकांचं लक्ष वेधून घेत आहेत. वस्त्र आणि परिधान: लखनवी चिकन सूट, बनारसी आणि पश्चिम बंगालच्या साड्या, चंदेरी सिल्क साड्या, पंजाबी फुलकारी सूट, लुधियाना T-shirt, Jaipuri block prints, Meerut khadi shirt आणि कुर्ती, घरगुती वस्तू, सहारनपूर फर्निचर, दरदोही कार्पेट, खुर्जा बुकरी, दागिने आणि कलाकृती, केरळ ज्वेलरी, राजस्थानी बांगड्या, राजस्थानी पेंटिंग्स, टेराकोटा कलाकृती, इतर राजस्थानी मोजडी, मुंबई फॅशन चप्पल, उत्तर प्रदेश लेदर बॅग्स आणि टॉप्स. दिवाळी, नवरात्री आणि इतर सणांसाठी लागणाऱ्या सजावटींच्या वस्तूही ग्राहकांना आकर्षित करतात. आणि सवलती आणि सुविधा. या महोत्सवामध्ये खरेदीदारांना विशेष सवलती दिल्या जात आहेत. साड्या आणि पंजाबी फुलकारी सूटवर तब्बल 20% सवलत जाहीर करण्यात आली आहे. याशिवाय प्रवेश आणि पार्किंगची सुविधा पूर्णपणे विनामूल्य असल्याने नागरिकांचा उत्साह वाढला आहे. भारतीय क्राफ्ट एक्स्पोचे संचालक डॉक्टर बाबूभाई यांनी यवतमाळकरांना या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. देशभरातील कलाकारांच्या मेहनतीतून तयार झालेल्या या वस्तू यवतमाळकरांपर्यंत पोहोचवाव्यात हा आमचा उद्देश आहे, असं ते म्हणाले. या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते, ज्यांनी या प्रदर्शनाला शुभेच्छा देत नागरिकांना मोठ्या संख्येनं खरेदीसाठी प्रोत्साहित केलं. या महोत्सवामुळे यवतमाळमधील नागरिकांना विविध राज्यांच्या परंपरा, संस्कृती आणि हस्तकलेची ओळख होईल. येत्या काही दिवसात या प्रदर्शनाला अधिक गर्दी होईल ही अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.